छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
खूप कमी दिवसातच नाशिकची रील स्टार हर्षदा हिनं इंस्टाग्रामवर आपल्या व्हिडिओमार्फत प्रसिद्धी मिळवली आहे. तिचे इंस्टाग्रामवर लाखो फॉलोअर्स झाले आहेत. तिचे फॅन फॉलोअर्स संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत. संपूर्ण संभाजीनगर परिसरामध्ये तिचे बॅनर लावण्यात आले होते. नुकतंच तिला वि विकी भैया गायकवाड मित्रमंडळ, चौसरनगर, दर्गा रोड, संभाजीनगर येथे श्री गणेश आरतीसाठी हर्षदा आनंद दाभाडे यांना निमंत्रित केलं होतं. त्यावेळी मंडळाचे अध्यक्ष शिवराज देशमुख आणि उपाध्यक्ष संदीप दांगोडे याआधी यांसह परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.